नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 4 फेब्रुवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आणलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वर्धा या ठिकाणी जात आहे LAH 68 लांब स्टेपल, जास्तीत दर 7075 रुपये क्विंटल. घाटंजी या ठिकाणी जात आहे LRA मध्यम स्टेपल कापूस, जास्तीत दर 7035 रुपये क्विंटल. तसेच मानवत बाजारपेठेमध्ये कापसा जात आहे लोकल कापूस, जास्तीत दर 7210 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणी जात आहे लोकल कापूस, जास्तीत दर 7195 रुपये क्विंटल. महागाव या ठिकाणी जात आहे लोकल कापूस, जास्तीत दर 7075 रुपये क्विंटल, 7500 रुपये क्विंटल. काटोल या ठिकाणी जात आहे लोकल कापूस, जास्तीत दर 7000 रुपये क्विंटल. सिंधी सेलू या ठिकाणी जात आहे लांब स्टेपल, जास्तीत दर 7155 रुपये क्विंटल. हिंगणघाट बाजार समितीमध्ये मध्यम स्टेपलचा कापूस जात आहे, जास्तीत दर.